सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चर असोसिएशनला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शन भरवण्याकरता आर्थिक सहाय्य तत्परतेने करू, असं आश्वासन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी दिलं.
सोलापूरच्या गारमेंट असोसिएशनकरता ट्रेनिंग सेंटर उभारण्यासाठी त्वरित सहकार्य करू, तसंच गारमेंट हब होण्याच्या दृष्टीनं जाणीवपूर्वक मार्केटिंग कसं करता येईल याकडं जातीनं लक्ष देऊ, असं आश्वासन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी दिलं. लोकमंगल समूहाचे प्रमुख आमदार सुभाष देशमुख यांच्या निवासस्थानी वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे तसंच गारमेंट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक झाली. यामध्ये त्यांनी हे आश्वासन दिलं. विविध राज्यांमध्ये सलग 10 वर्षे यशस्वीपणे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यामुळं आपलं मी मनापासून कौतुक करतो. या यशाचं श्रेय तुमच्या एकजुटीला असून सोलापूरचं गारमेंट जगभरात विकल्याशिवाय राहणार नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यापुढंही देशात विदेशात कुठंही सोलापूर गारमेंट हब होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत असताना राज्य शासनाकडून आपण यशस्वीपणे भरवत असलेल्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाला मार्केटिंग करण्यासाठी किंवा गारमेंट साता समुद्रापलीकडं पोहोचवण्यासाठी कोणतीही मदत तत्परतेनं करू, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. या बैठकीला असोसिएशनचे अध्यक्ष निलेश शहा, सचिव प्रकाश पवार, संचालक अमित जैन, सतीश पवार, श्रीकांत अंबुरे, रमेश डाकलिया, शैलेंद्र घनाते, अजय रंगरेज आदी सदस्य उपस्थित होते.